आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman.
मोठ्या उत्साहाने संपन्न झाला या मान्यवरांचा सत्कार सोहळा. थोड्याच दिवसात नाव लौकिक पावणारे star one news vartman या न्यूज चॅनेलच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त आयोजित सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सत्कार समारंभ वेळी विटा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे नेते ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, अगस्तीनगरचे लोकनियुक्त सरपंच, खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष दाजीभाऊ पवार, माजी उपनगराध्यक्ष संजय भिंगारदेवे, जिल्हा न्यायालय सांगलीचे ॲडव्होकेट सुदर्शन कांबळे, नायब तहसीलदार डॉक्टर विजय साळुंखे, नायब तहसीलदार तोबरे साहेब, तात्यासाहेब गायकवाड, मनोज बाबा यादव, दीपक रणदिवे सर आणि विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करणारे या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती मान्यवर तसेच कार्यक्रमास उपस्थित असणारे श्रोतेगण यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी star one news vartman या न्यूज चॅनलच्या सर्वच टीमने केलेल्या कामाची प्रशंसा सर्व मान्यवरांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केली, तसेच पुढील वाटचालीस शुभेच्छाही दिल्या. या न्यूज चॅनलचे सर्वेसर्वा दिलीप गायकवाड, चॅनलचे संपादक रोहन नाईक नवरे, अँकर प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे, सह अँकर प्रीती गायकवाड, प्रतिनिधी अनिल लोखंडे, तालुका प्रतिनिधी शाहिद शिकलगार, जत तालुका प्रतिनिधी हुलगप्पा शिंदे यांनी अथक प्रयत्न करून या न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक होणाऱ्या घडामोडीवरती नजर ठेवून त्यांचे अपडेट वेळोवेळी प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे काम केल्याबद्दल त्यांचाही सत्कार संपन्न झाला. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
दाजीभाऊ पवार, प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणारे निवासी नायब तहसीलदार सन्माननीय विजय साळुंके साहेब, त्याचप्रमाणे नायब तहसीलदार सन्माननीय प्रमोद तोबरे साहेब, आमचे मित्र आणि माजी उपनगराध्यक्ष, खरं तर दिलीपनं दोन वेळा त्यांचा उल्लेख माजी नगराध्यक्ष केला, कदाचित भावी नगराध्यक्ष तुम्ही येणाऱ्या काळात तुम्हाला नगराध्यक्षपद मिळणार असेल, त्यामुळे गणपतीच्या या उत्सवात आज गौरी जेवणार आहे त्या दिवशी तुमचा उल्लेख नगराध्यक्ष म्हणून झाला आहे, भविष्यकाळ तुमच्यासाठी चांगला आहे. तर संजय भिंगारदेवे मेहरबान, त्याचप्रमाणे आमचे मित्र सन्मान्य दीपक रणदिवे सर आणि मंचावरील सर्व मान्यवर, आणि त्याचप्रमाणे समोर माझ्या समोर ही जवळजवळ सगळे मान्यवर हे विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणारे आणि ज्यांचा नामोल्लेख या ठिकाणी केला पाहिजे असे सर्व मान्यवर आहेत. तर आपण सर्व बंधू भगिनी, न्यूज चॅनेल चालवणं, पत्रकारिता क्षेत्रात काम करणं हे अतिशय अवघड गोष्ट बनलेली आहे. मी पस्तीस वर्षे ह्या क्षेत्रात काम करतोय, त्यामुळे जबाबदारीने बोलतोय. पत्रकारिता ही खूप अवघड चाललेली आहे आणि वेगवेगळे मीडिया माध्यमं, वेगवेगळं अद्ययावतपणा खूप येतोय, परंतु पत्रकारितेची जी परिभाषा आहे किंवा पत्रकारितेचं जे तत्व, त्याग, निष्ठा ह्या गोष्टी आहेत त्या कुठेतरी कमी पडत चाललेल्या आहेत आणि समाजातून मिळणारं सहकार्यसुद्धा मीडियासाठी किंवा ह्या पत्रकारिता क्षेत्रासाठी कमी आहे. आणि अशा परिस्थितीत एक किंवा वेगवेगळ्या पद्धतीने कष्ट करून कामगिरी करणारा, परंतु समाजातल्या विषमतेवर किंवा समाजात होणाऱ्या वेगवेगळ्या परिस्थितीवर, अन्यायावर वाचा फोडण्यासाठी म्हणून.
मंचावरती स्थानापन्न असलेले आपल्या विटानगरचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय संजय भिंगारदेव तथा मेहरबान साहेब, सन्माननीय अगस्त्यनगरचे सरपंच माननीय पवार साहेब, त्याचबरोबर सन्माननीय तोरणे साहेब, मंचावरती असणारे आमचे सन्मित्र सन्माननीय मनोजबाबा यादव साहेब, दिलीप जाधव साहेब आणि त्यांचे सर्व पत्रकार टीम, समोर बसलेले सर्व पुरस्कारार्थी, आपण या ठिकाणी विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल आपली या ठिकाणी दखल घेतली.
या चॅनलचे संस्थापक अध्यक्ष माननीय दिलीप गायकवाड यांनी या कार्यक्रमाला निमंत्रित केलं. कार्यक्रमाची वेळ आणि कार्यक्रम जो या ठिकाणी सुरू झाला ह्याच्यामध्ये थोडीफार तफावत झाली आणि मला वाटलं या कार्यक्रमाला मलाच वेळ झालाय म्हणून मी पळत आलो. तोपर्यंत दिलीप साहेब गेटवर थांबले होते. मी म्हटलं बहुतेक सॉरी, कार्यक्रम संपला असेल, मी आता भेटून जातो. तर नाही म्हटले, कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे अजून यायचे आणि कार्यक्रम आपण आल्यानंतर चालू करावा. मी या ठिकाणी आलो, कार्यक्रम पत्रिका बघितली. खरं तर माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याने यांनी निमंत्रण दिलं आणि या ठिकाणी आल्यानंतर खरं तर माझी जागा या ठिकाणी साहेब बसण्याची होती.
मी इथं आलो, गायकवाड साहेब म्हणाले काय नाही म्हटले आपण कार्यक्रम चालू करा, काही कारणानिमित्त प्रमुख पाहुण्यांना यायला थोडासा वेळ लागेल, नाही आपण कार्यक्रम चालू करा. आणि कार्यक्रमाचं स्वरूप बदलून माझी या ठिकाणी जागा असणारी या ठिकाणी दिल्याबद्दल मी आपला धन्यवाद देतो.
दोघांचं त्यांचा न्यूज चॅनल हा उत्तरोत्तर वाढतच आहे, पण ह्या न्यूज चॅनलमध्ये एक उत्तरदायित्व पण आहे समाजाप्रती की त्यांनी सुद्धा समाजाने सुद्धा त्याचा उत्कर्ष व्हावा. हे न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत मला वाटतं विट्यामध्ये ज्या काही घडामोडी होतात त्या सर्वात पहिल्यांदा गायकवाड साहेबांच्या माध्यमातूनच बऱ्याचशा मिळतात, कारण की ते इथे या सर्व आम्हाला कळायच्या अगोदरही त्यांच्याकडून बऱ्याचशा आमच्या ग्रुपवर त्यांच्याकडून माहिती मिळते आणि मग आम्हाला कळत असतात. तर एवढं त्यांचं सर्व ठिकाणी कनेक्शन झालेलं आहे, नेटवर्क फार स्ट्रॉंग झालेलं आहे. आणि इथे मंचावर उपस्थित असलेले आणि आपण सर्वजण, मला वाटतं की त्या त्यांच्या कामाला एक दाद म्हणूनच आपण इथे सर्वजण आज उपस्थित आहोत. तर त्या खरं तर त्यांचं फार कौतुक की त्यांनी हा असा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. आणि यासोबतच जे पुरस्कार त्यांनी आपल्या इथे निवडलेले आहेत त्या सर्वांचंही फार फार अभिनंदन की तुम्ही तुमच्या, आणि मी यादी बघितली जरा तर प्रत्येक क्षेत्रामधून त्यांनी निवड केलेली आहे. मग त्याच्यात एक पात्री प्रयोग करणारे असेल, निवेदन करणारे असेल, प्रत्येक प्रकारचे आहेत. हे फार कौतुकास्पद आहे, असं फारच क्वचित असं पाहायला मिळतं. तर तुमच्यापर्यंतही हा चॅनल पोहोचलेला आहे, तुम्हीही तुमच्यामार्फत हा चॅनल अजून त्याची उत्तरोत्तर प्रगती होत राहो हीच सर्वांना विनंती आहे. आणि गायकवाड साहेबांना खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या.
पुरस्काराला पात्र होण्यापर्यंत जाण्यासाठी खडतर प्रवास संघर्ष करावा लागतो. तो करत असताना अनेक गोष्टीला आपल्याला तोंड द्यावं लागतं की कुठेही जात असताना एकाएकी मनुष्य घडत नाही. जैसे जायाचे मोठेपण तया तैशा यातना कठीण, त्या म्हणीप्रमाणे माणसाला त्या त्या गोष्टी सहन करत इथं यावं लागतं. दिलीपराव साहेबांचा आणि माझा गेले अडीच ते तीन वर्ष झालं असेल की दोघं आम्ही एकमेकाच्या फार जवळ आहोत. बाकीच्या वार्तांना सांगायचं झालं तर आता अगोदर सांगावं लागतं, पण आमचा कार्यक्रम असला की आम्ही पाच मिनिटं अगोदर फोन करतो आणि ते हजर असतात. असे दिलीपरावजी आणि दुसरे मनोज बाबा यादव, आदित्यराव आबा, हे आमचे हक्काचे वार्ताहर पत्रकार म्हणा, त्यांना आम्ही आजपर्यंत सहकार्य देत आलोय आणि गायकवाड साहेब इथून पुढे पण आमचं तुम्हाला सहकार्य राहणार आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.